नमस्कार, आज आपण rakshabandhan आणि श्रावण महिना विशेष अगदी झटपट अशी मलाईदार आणि रबडीदार तांदळाची खीर तयार करणार आहोत. विशेष म्हणजे अजिबात गॅस वाया न घालवता, वेळ वाया न घालवता, दूध न आटवता, तांदूळ न भिजवता फक्त कुकरच्या एका शिट्टीमध्ये दहा मिनिटांमध्ये ही तांदळाची खीर तयार होणार आहे. रंग पहा खिरीला अगदी सुरेख आलेला आहे. जर तुम्ही ही खीर तयार केली ना, वाटणार सुद्धा नाही ही तांदळाची खीर आहे म्हणून, अगदी बासुंदीसारखीच लागते. एकदा जरूर करून पहा. खिरीवरून तुम्हाला समजलंच असेल. चला तर वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी आवडली तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा. तांदळाची खीर तयार करण्यासाठी मी या ठिकाणी पाववाटी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. या खिरीसाठी ना शक्यतो इंद्रायणी तांदळाचाच वापर करा, कारण काय माहिती का, इंद्रायणी तांदळाला ना वाससुद्धा छान असतो, त्याचप्रमाणे एक प्रकारचा चिकटपणा असल्यामुळे आपली जी खीर आहे ती मस्त अशी मलाईदार आणि रबडीदार तयार होते. आता सुरुवातीला आपण हे जे तांदूळ आहेत ना ते दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. ह्या तांदळाला ना भिजत वगैरे ठेवायची अजिबात गरज नाही, आपण अगदी झटपट अशी खीर तयार करणार आहोत. तांदूळ स्वच्छ धुवून घेतले, त्यामधलं पाणी जेवढं शक्य होईल तेवढं काढून घेतलं. आता हा धुवून घेतलेला जो तांदूळ आहे तो एका गाळणीमध्ये निथळायला ठेवायचा आहे, जेणेकरून काय होईल, सर्व एक्स्ट्राचं पाणी निघून जाईल आणि आपला तांदूळ मस्त असा कोरडा होईल. साधारणतः एक दहा पंधरा मिनिटांसाठी असंच हे निथळायला ठेवून देऊयात. खीर मस्त अशी मलाईदार, त्यासोबतच अगदी रबडीच्या चवीची तयार होण्यासाठी मी या ठिकाणी आपले जे दहा दहावाले एव्हरीडेचे मिल्क पावडरचे पॅकेट भेटतात ना, ते एक मिल्क पावडरचं पॅकेट मी या ठिकाणी वापरलेले आहे. तुम्ही दोन पॅकेटसुद्धा वापरू शकता. आता या पॅकेटमध्ये साधारणतः थोडंसं दूध घालायचं आहे, थोडं थोडं, आणि मस्त अशी आपल्याला याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. यामध्ये गुठळ्या वगैरे राहून द्यायच्या नाही. हे पहा, अशा प्रकारे थोडं थोडंसं दूध घाला आणि चांगली अशी पेस्ट तयार करून घ्या. या प्रकारे थोडं थोडं दूध घालून मिल्क पावडरमध्ये चांगली अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. हे पहा, जास्त घट्ट देखील नाही आणि जास्तीचे पातळ देखील नाही, अगदी अशीच तयार करून घ्यायची आहे. आता लगेचच दुसऱ्या वाटीमध्ये मी थोडंसं दूध घेतलं होतं. साधारणतः एक पाव वाटी दुधामध्ये, अ, पंधरा ते वीस किंवा वीस ते पंचवीस केशरच्या काड्या घातल्या. गरम दुधामध्ये घालायच्या आहे, म्हणजे कसं रंग देखील छान येतो आणि चव देखील केशरची दुधामध्ये छान होते होते. अशा प्रकारे मी केशरचं दूध तयार करून घेतलेलं आहे. केसर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण केशर घातल्यामुळे ना खीर खूप छान तयार होते. त्याचबरोबर मी या ठिकाणी काही सुकामेवा घेतलेला आहे, काजू बदामाचे काप, काही चारोळे घेतलेले आहे, त्यासोबतच मनुके देखील घेतलेले आहेत. आता या ठिकाणी एक साधारणतः एक पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता तांदळामधलं सर्व पाणी निथळून गेलेलं आहे. तांदूळ मस्त असे कोरडे फटफटीत झालेले आहेत. आता मी या ठिकाणी पाव वाटी तांदूळ घेतले. पाव वाटी तांदळासाठी अर्धा लिटर म्हशीचं दूध घ्यायचं आहे. थोडंसं म्हशीचं दूध घेतलं ना की आपली जी खीर आहे ना छान अशी मलाईदार तयार होण्यासाठी मदत होते. आधी दूध मी चांगलं तापवून घेतलं, त्यानंतर पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे. सुरुवातीला अर्धाच लिटर दूध घ्यायचं आहे, नंतर आपल्याला जर गरज लागली तर आपण दुधाचा वापर करणार आहोत. आज आपण अगदी झटपट अशी कुकरमध्ये ही खीर तयार करणार आहोत. अगदी एका शिट्टीमध्ये ही खीर तयार होते. सुरुवातीला कुकरमध्ये एक ते दोन चमचे तूप घालायचं आहे. तूप चांगलं गरम झालं की लगेचच आपण जो घेतलेला सुकामेवा होता, काजू, बदाम, चारोळे आणि मनुके सर्व तुपामध्ये घालायचं आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे आणि चांगलं मंद आचेवरती साधारणतः एक दहा ते बारा सेकंद भाजून घ्यायचं आहे. आता ह्या सुक्या मेव्याचं जे प्रमाण आहे आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा इतर सुकामेवासुद्धा घालू शकता. पिस्तासुद्धा तुम्ही ह्यामध्ये ॲड करू शकता. हे पहा, अशा प्रकारे सुकामेवा मस्त असा तुपामध्ये मी खमंग असा परतून घेतलेला आहे. आता भाजून घेतलेला सुकामेवा एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. सर्व भाजलेला सुकामेवा प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. तरीसुद्धा पहा आपल्या कुकरमध्ये तूप शिल्लक राहिलेलं आहे, त्यामुळे वरतून तूप घालायची अजिबात आवश्यकता नाही. उरलेल्याच तुपामध्ये आपण जे तांदूळ धुवून घेतले होते ना ते सर्व तांदूळ तुपामध्ये घालायचे आहेत. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे आणि कमी आचेवरती तांदूळ तुपामध्ये मस्त असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तांदूळ भाजताना कुठेही गॅस मोठा किंवा मध्यम ठेवायचा नाही, नाहीतर ते जळू शकतात. तांदळाचा मस्त असा हलकासा रंग होईपर्यंत म्हणजे गुलाबी रंगामध्ये तांदूळ भाजून घ्यायचा आहे. म्हणजे कसं तांदळाचा कच्चेपणा पूर्ण निघून जातो, त्यामुळे आपली खीर जी आहे ती चवीला खूपच छान तयार होते. तुम्ही आता पाहू शकता तांदळाचा रंग पूर्ण पांढरा आहे. थोडासा असा लालसर गुलाबी होईपर्यंत तुपावरती आपल्याला हे तांदूळ भाजून घ्यायचे आहेत. आता ही स्टेपसुद्धा फार महत्त्वाची आहे. तुम्ही ह्यामध्ये जर घाई केली, तांदूळ व्यवस्थित भाजून घेतला नाही तरीसुद्धा तुमच्या खिरीच्या चवीमध्ये बदल होणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, अगदी कमी गॅसवरती गुलाबी रंग येईपर्यंत तांदूळ खमंग असा भाजून घ्यायचा आहे. हे पहा, तांदूळ अगदी दोन मिनिटातच कमी आचेवरती मस्त असा भाजून तयार झालेला आहे. रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. अगदी ह्याच रंगामध्ये तुम्ही देखील भाजून घ्यायचा आहे. आता हा भाजून घेतलेला तांदूळ लगेचच एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे सर्व तांदूळ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. आता तरीसुद्धा पहा, अजून कुकरमध्ये थोडंसं तूप शिल्लक आहे, तुपाचं प्रमाण या ठिकाणी आहे. आता आता जे अर्धा लिटर म्हशीचं दूध आपण तापवून घेतलं होतं ना आणि पूर्ण थंड करून घेतलं होतं, ते संपूर्ण अर्धा लिटर दूध जे आहे ते सायसकट कुकरमध्ये घालायचं आहे. लगेचच आपण सुरुवातीला जे केशरचं दूध तयार करून घेतलं होतं ना ते सुद्धा घालायचं आहे. आता हे घातलेलं केशरचं दूध व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने. आता सुरुवातीला आपण फक्त अर्धाच लिटर दूध वापरतोय, आपल्याला पुन्हा गरज लागली, तुम्हाला वाटलं की घट आपली जी खीर आहे ती फार घट्ट आहे ना, तर तुम्ही पुन्हा यामध्ये थोडंसं दूध ॲड करून करून तुम्हाला हवी आहे त्या थिकनेसची तुम्ही या ठिकाणी खीर तयार करून घेऊ शकता.
हे पहा, अशा प्रकारे दूध आणि केशरचं दूध होतं ना ते अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे, परफेक्ट. आता गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे. मध्यम आचेवरती आपल्याला या मिश्रणाला दुधाच्या चांगली अशी उकळी काढून घ्यायची आहे. या मिश्रणाला उकळी येते तोपर्यंत जे आपण तांदूळ भाजून घेतले होते ना मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत, झाकण लावायचं आहे मिक्सरच्या भांड्याला आणि चांगलं असं रवेदार हे बारीक करून घ्यायचं आहे. एकदम देखील बारीक पेस्ट तयार करायची नाही, तांदूळ कोरडेच बारीक करून घ्यायचे आहे. आपला जो असा रवा असतो ना जाड रवा, त्याचप्रमाणे रवेदार असं बारीक करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे मी तांदूळ कोरडेच मस्त असे बारीक करून घेतलेले आहेत. आता हे बारीक करून घेतलेले तांदूळ उकळी आलेल्या दुधाच्या मिश्रणामध्ये घालून घ्यायचे आहेत. चांगलं असं मिक्स करून घ्या. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे. कमी आचेवरती घातलेला जो तांदूळ आहे तो व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. आज आपण अगदी झटपट अशी खीर तयार करत आहोत. कुकरच्या एका शिट्टीमध्ये ही खीर तयार होणार आहे. आता झाकण लावायचं आहे. झाकण लावून मध्यम आचेवरती कुकरची फक्त एकच शिट्टी काढून घ्यायची आहे. जर तुम्ही एकापेक्षा जास्तीच्या शिट्ट्या जर होऊ दिल्या तर काय होणार आहे, दूध आपण यामध्ये कमी घातलेलं आहे मुद्दाम आत्ताच, कारण काय होणार आहे, जास्त दूध घातलं ना तर ते उतू जाऊ शकतं. दुधाचं प्रमाण यामध्ये आत्ता सुरुवातीला कमी घातलेलं आहे, त्यामुळे खीर जी आहे ती तळाला लागू शकते. त्यामुळे लक्षात ठेवा, मध्यम आचेवरती फक्त एकच शिट्टी घ्यायची आहे. आपण जो हा तांदूळ आहे ना तो बारीक करून घेतलेला आहे पूर्ण, त्यामुळे तांदूळ शिजायला अजिबात जास्तीचा वेळ लागणार. मध्यम आचेवरती कुकरची एक शिट्टी काढून घेतलेली आहे. पूर्णपणे वाफ जाऊ दिली. त्यानंतर कुकरचं झाकण ओपन केलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आपली खीर मस्त अशी या ठिकाणी घट्टसर झालेली आहे. आपण जो तांदूळ घातला होता ना बारीक करून घेतला तो मस्त असा या ठिकाणी शिजला गेला आहे. खीर आपली या ठिकाणी घट्ट झालेली आहे. आता ही घट्ट झालेली खीर चमच्याने चांगली अशी मिक्स करून घ्यायची आहे. काही छोट्या मोठ्या गुठळ्या तयार झाल्या असतील ना तर त्या चमच्याने चांगल्या अशा मोडून घ्यायच्या आहेत. हे पहा या पद्धतीने. आता ही खीर फार घट्ट झालेली आहे. मुद्दाम सुरुवातीला थोडंफार दूध कमी घातलं होतं, कारण कसं जास्तीचं दूध घातलं ना तर ती खीर उतू जाऊ शकते. आता आपण या ठिकाणी आणखी पाऊण लिटर म्हणजे पाव लिटर दूध यामध्ये घालणार आहे. तुम्हाला खीर किती घट्ट किंवा पातळ हवी असेल ना त्याप्रमाणे तुम्ही या ठिकाणी दूध घालू शकता. मी सुरुवातीला या ठिकाणी पाव लिटर दूध घालते. दूध घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हे पहा या पद्धतीने लगेचच आपण सुरुवातीला जे मिल्क पावडरचं दूध तयार केलं होतं ना खीर घट्ट होण्यासाठी ते सुद्धा घालायचं आहे. आता हे घातलेले मिल्क पावडरचं दूध देखील अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. तुम्हाला खीर किती पातळ घट्ट हवी असेल ना त्याप्रमाणे तुम्ही आता थोडं थोडं दूध घालून हे ॲडजस्ट करू शकता. हे पहा अशा प्रकारे मी या ठिकाणी घातलेले मिल्क पावडरचं दूध देखील अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. खीरला रंग पहा केशरमुळे अगदी सुरेख आलेला आहे. आता लगेचच या ठिकाणी अर्धी वाटी साखर घालायची आहे. आता साखरेचं प्रमाण ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंफार कमी जास्त करू शकता, पण पाव वाटी आपण तांदूळ घेतला होता त्यासाठी त्याच वाटीने मोजून अर्धी वाटी साखर घाला, हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे.
आता ही घातलेली साखर देखील अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता साखर घातल्यानंतर ना पुन्हा थोडीशी खीर पातळ होते, कारण साखर वितळल्यामुळे पुन्हा थोडंसं त्याचं पाणी होतं. पण काळजी करायची अजिबात आवश्यकता नाही. ही तांदळाची खीर आहे, घट्ट झाल्यानंतर थोड्या थोड्या वेळाने आणखी घट्ट होते. साखर घालून झाली की लगेचच मी या ठिकाणी दोन ते तीन चमचे ओला नारळ ना किसून घेतला होता, तो सुद्धा घातलेला आहे. ओल्या नारळामुळे सुद्धा आणखी आपली खीर मस्त अशी तयार होणार आहे. आता लगेचच आपण जो सुकामेवा तळून घेतला होता ना, सुरुवातीला भाजून घेतला होता तुपामध्ये, काजू, बदाम, चारोळे आणि मनुके ते सुद्धा घालायचं आहे. एक मोठा चमचा वेलची पावडर घालायची आहे. वेलची पावडर भरपूर घाला, त्यामुळे आपली खीर अजूनच टेस्टी तयार होणार आहे. आता ही घातलेली वेलची पावडर आणि सुकामेवा खीरीसोबत अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही आत्ता पहा खीर थोडीशी पातळ आहे, मग जशी जशी ती थोडीशी थंड होईल ना तशी तशी मस्त अशी घट्ट व्हायला सुरुवात होईल. आता ह्या मिश्रणाला पुन्हा चांगली अशी कमी आचेवरती आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. साधारणतः एक पाच ते सहा मिनटं उकळी यायला लागणार आहे. उकळी आली ना की अजून थोडीशी खीर आहे ती घट्ट होणार आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे. कमी आचेवरती एक साधारणतः तीन ते चार मिनिटातच आपल्या खिरीला छान अशी उकळी आलेली आहे. उकळी आल्यामुळे पहा थोडीशी खीर घट्ट झालेली आहे. तुम्ही पुन्हा एकदा खिरीची कन्सिस्टन्सी पाहून घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता मी काय करणार आहे, वरतून थोडेशा ना केशरच्या काड्या घालणार आहेत. थोडंसं केसर वरतून घातला रंग छान येतो, चव देखील खूपच छान येते. अगदी मस्त अशी केसर रबडीदार मलाईदार खीर तयार होते. आता उकळी आल्यानंतर लगेचच मी गॅस बंद केलेला आहे. थोड्या वरतून केशरच्या काड्या घेतले काड्या घातलेला आहे. आता तरीसुद्धा ना आपली खीर फार गरम आहे, खीरीमध्ये फार वाफ आहे. ह्याच वेळी काय करायचं, गॅस बंद करायचा आणि लगेचच कुकरला झाकण लावायचं आहे. झाकण लावून ही खीर अशीच दहा ते बारा मिनिटांसाठी साईडला ठेवून द्यायची आहे. एक साधारणतः पंधरा ते वीस मिनिटं तुम्ही अजिबात झाकण ओपन करू नका. त्यामुळे काय होणार आहे, खिरीमध्ये जी वाफ आहे ना त्या वाफेमध्येच आपली खीर अजून शिजून निघणार आहे आणि मस्त अशी मलाईदार तयार होऊन केशरचा रंग आहे आणि स्वाद आहे तो सुद्धा खिरीमध्ये छान असा उतरणार आहे. हे पहा या ठिकाणी साधारणतः पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहेत. असंच मी झाकण लावून कुकर साईडला ठेवलेला होता. आता आपण झाकण ओपन करूयात. वाव, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. मस्त अशी आपली मलाईदार आणि रबडीदार खीर तयार झालेली आहे. तुम्हाला मी दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आधी पहा आपली खीर थोडीशी पातळ वाटत होती, पण आता पहा खीर अशी मस्त अशी घट्टसर झालेली आहे. अगदी ह्याच पद्धतीची तुम्ही देखील खीर तयार करून पहा. खीर ना जास्त देखील घट्ट चांगली वाटत नाही खायला, थोडीशी पातळ असली पाहिजे, पण एवढी कन्सिस्टन्सी ना अगदी परफेक्ट आहे. तुम्हाला जास्तीची घट्ट आवडत असेल ना तर तुम्ही स-, खिरीला म्हणजे आपल्या कुकरला शिट्टी काढून झाल्यानंतर थोडंसं दूध कमी वापरलं ना तरीसुद्धा चालेल. मला माझ्या घरामध्ये ह्या कन्सिस्टन्सीची खीर आवडते म्हणून मी थोडंसं दूध जास्तीचं घातलं होतं. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मस्त अशी खीर तयार झालेली आहे. तुम्हाला मी एका बाउलमध्ये काढून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
आता श्रावण महिना चालू झालेला आहे, सणासुदीचे दिवस चालू झालेले आहे, उद्या rakshabandam आहे. तर तुम्ही अशी खीर बनवून जर भावाला दिली ना तर भाऊ तुमचा खूप खुश होणार आहे. मी सांगते, अगदी घरातल्या लहान मुलांपासून वयस्कर व्यक्तीसुद्धा मस्त असे चाटून पुसून वाटी खातील खिरीची, इतकीही चविष्ट तयार झालेली आहे. बऱ्याच वेळा काय होतं, तांदळाची खीर करायची म्हटल्यावर तिला खूप गॅससुद्धा वाया जातो, वेळसुद्धा लागतो, दूध आटवायला वेळ लागतो. तर आज आपण अगदी झटपट अशी खीर मी तयार करून दाखवलेली आहे. वेळही वाया जात नाही, सामान देखील कमी लागतं, त्यासोबतच कुकरच्या अगदी एक शिट्टीमध्ये मी खीर तयार करून दाखवलेली आहे. मस्त अशी मलाईदार रबडीदार खीर तयार झालेली आहे आणि ह्याची चवसुद्धा ना अगदी बासुंदीसारखीच लागणार आहे. तुम्ही एकदा करून पहा, कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. कशी वाटली तुम्हाला माझी ह्याची रेसिपी? आवडली असेल तर जरूर करून पहा. असेच भेटूया एक नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.